राज्यातील अ, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या मागासवर्गीयांच्या मुलामुलींच्या वसतिगृहासाठी शासनाकडून अ, कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला जातो. basmat तालुक्यामध्ये दोन हजार चौदापासून शासकीय वसतिगृहासाठी निधी हा अ, उपलब्ध झालेला आहे. जवळपास दोन हजार चौदापासून हा विषय प्रलंबित आहे आणि या विषयासाठी अ, सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे हे मागील दोन हजार चौदापासून या विषयाला अ, मागणी करीत आहेत. एकंदरीत या मागणीची मागणीची पूर्तता झाली का, काय मागणी आहे आणि श- अ, आर्थिकदृष्ट्या कमकुवत जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या अ, शासनाचे जे काही वसतिगृह आहेत सध्या त्यांची काय परिस्थिती आहे जाणून घेणार आहोत आपण आनंद खरे यांच्यासोबत. मला सांगा, सध्याची परिस्थिती काय आहे, किती दिवसापासून अ, पासून हा निधी प्रलंबित आहे, प्रश्न प्रलंबित आहे आणि अ, स्थानिक लोकप्रतिनिधी असेल किंवा शासनाकडून असेल, नेमकं अ, काय उपाययोजना केल्या पाहिजेत मुलामुलींच्या वसतिगृहासाठी?
दोन हजार चौदापासून तीन कोटी नऊ लाख चौदा हजार रुपये असा निधी मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या मुलामुलींच्या वसतिगृहासाठी समाज कल्याण प्रादेशिक आयुक्त कार्यालय लातूर इथून उपलब्ध करून दिलेला आहे. दोन हजार चौदापासून हा विषय प्रलंबित प्रलंबित आहे, पण अद्याप प्रशासनानं पाहिजे तशी दखल याबाबत घेतलेली नाही, त्यामुळे याकडे कोणी दुर् लक्ष केलेलं नाही.
अच्छा.
आणि विषय असा आहे की मुलांचं जे वसतिगृह आहे शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि त्या ठिकाणी ना कोणती महामंडळाची बस जाते ना खाजगी प्रवासी वाहतूक त्या ठिकाणी होते, त्यामुळे दोन किलोमीटरवरून तिथल्या विद्यार्थ्यांना पायपीट करत वसमतला शहरात यावं लागतं. म्हणजे हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, कोणत्याही परिस्थितीत सामना करून त्यांना शाळेला कॉलेजला यावं लागतं. दुसरा विषय मुलींच्या वसतिगृहाचा आहे. मुलींचा वसतिगृह हा नवीन बस स्थानकाच्या समोर आहे. त्या ठिकाणी वाहनांची वर्दळ असते, नागरिकांची वर्दळ असते, वाहनांचा कर्कश आवाज असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना तिथं अभ्यासासाठी अडथळे निर्माण होतात. याकडे वारंवार मी दोन हजार सतरापासून पाठपुरावा करत आहे, पण अद्याप प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. ज्या ज्यावेळेस मी संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो त्यांनी सांगितले की आम्ही जमीन घेण्याच्या शोधामध्ये आहोत, पण मागच्या दहा वर्षापासून कोणत्याही याच्यावरती अशी ठोस प्रक्रिया झालेली नाही त्यांची.
एकंदरीत हा प्रश्न प्रलंबित राहण्यामागचे कारण काय वाटतं तुम्हाला?
याचा पाठपुरावा करण्यामागे प्रशासन व इतर जी यंत्रणा कमजोर पडली आहे.
अच्छा, बस आपण सध्या जे पाठपुरावा केलेला आहे कुठं कुठं केलेला आहे आणि अ, मागणीसाठी अ, पुन्हा आपल्याला अ, सहकार्य केलेले आहे कोणी कोणी?
आजपर्यंत माननीय जिल्हाधिकारी हिंगोली व माननीय सहाय्यक आयुक्त हिंगोली यांच्याकडे मी अनेक वेळा पाठपुरावा लेखी स्वरूपात आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक न्यायमंत्री जे यापूर्वी झालेले आहेत त्यांना मागणी केलेली आहे, पण त्याबाबत कुठलाही पत्रव्यवहार सुद्धा झालेला आहे झालेला नाही आणि वरील प्र वरिष्ठ कार्यालयात संबंधित प्रशासनानं कुठलाही पाठपुरावा केलेला नाही.
अच्छा, एकंदरीत अ, जागा उपलब्ध आहे का आणि जागा उपलब्ध अशी अ, असल्यास काय करायला पाहिजे स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी?
मौजे कन्हेरगाव शिवारामध्ये जे जागा आहे त्या ठिकाणी सत्तर एकर, ते त्या जागेमधली आम्ही अपेक्षित पाच एकर जमीन मागणीसाठी निवेदन दिलं होतं, पण त्याची कोणी दखल घेतली नाही. त्याच्यानंतर पूर्णा पाटबंधारे वसाहतमध्ये एक पन्नास आर जमिनीसाठी त्यांनी जो पत्रव्यवहार केलेला आहे, पण तो पत्रव्यवहार सुद्धा अद्याप प्रलंबित आहे.
काय वाटते, शा मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या मुला मुलींच्या वसतिगृहामुळे शिक्षणावर परिणाम होतो वाटते का?
निश्चितच हा विषय मागासवर्गीयांच्या मुला-मुलींचा असल्यामुळं याकडे सर्व यंत्रणा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते काय, असा प्रश्न सर्वसामान्यातून माझा सुद्धा माझा प्रश्न उपस्थित केलेला आहे मी.
शिक्षणावर परिणाम?
निश्चितच, कारण मुलाची मानसिकता तशी तयार होत नाही. दोन किलोमीटर अंतरावरून पायी पायी येण्यासाठी मुलं तयार होत नाहीत वसतिगृहात राहण्यासाठी, तिकडे खाजगी इमारतीमध्ये असलेल्या ठिकाणावर.
तर हे होते आनंद खरे. एकंदरीत दोन हजार चौदा पासून हा शासकीय वसतिगृहाचा प्रश्न हा प्रलंबित आहे. एकंदरीत जर पाहिलं तर शा मागासवर्गीय मुलामुलींच्या वसतिगृहाचा प्रश्न असल्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी असेल, प्रशासनाकडून असेल, शासनाकडून असेल, याकडे लक्ष दिल्या जात नाही. आणि या शासकीय वसतिगृहाचा विषय असा आहे की इथल्या मागासवर्गीयाच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना शासनाचा एकंदर शा विद्यार्थ्यांना याचा फायदा होत नसल्यामुळे याचा शिक्षणावर मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. एकंदरीत डॉक्टर, इंजिनियर, वकील होणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना या सर्व शिक्षणापासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे यांनी मागणी केलेली ही रास्ता असून सदर मागण्याची माग मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा आनंद खरे यांनी दिलेला आहे.